शेतकरी बंधूंनो राम राम. मागं आपण काय केलं होता माहिती का, ह्या प्लॉटचा आपण एक व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं आपण की ह्या ऊसाचे जे पान आहेत का ते पिवळे पडे होते. बरं, पडून पडून पिवळे बी किती पडे होते, एक समजा तीस ते चाळीस टक्के म्हणजे पूर्णपणे पानं पिवळे पडे होते. आणि पिवळे पडल्याच्या नंतर आपण एक व्हिडिओ बनवला होता की शेतकरी बंधूंनो खोडव्यामध्ये एवढी मात्र अडचण येते, त्याला तुम्ही का घाबरू नका, काय नका टेन्शन घेऊ नका. कारण कशामुळं माहिती का, ह्याच्यामध्ये जशाच्या तसं शाबीत पाचट आहे, आहे तसंच पाचट आहे. आणि ह्या पाचटाच्या दडप्यामुळं एक तर म्हणजे हवा लागत नाही आणि सर्व जमीन ह्याच्यातली झाकलेली आणि थोडं समजा उन्हाची बी हीट वाढती, मग त्या उन्हाच्या हीटमुळं अगर समजा जे ओलावा आहे का जमिनीमुळं ते ओलावा लवकर कमी होत नाही, म्हणजे जमीन कोरडी होत नाही, लवकर वापसा होत नाही. त्या कारणामुळं पिवळा पडा असेल. पण तेव्हाच आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे जे ऊस आहे का हे पूर्ण ऊस म्हणजे हिरवा होण्याच्या मार्गावर आहे असं मला वाटायले. तेव्हा त्या त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आज मी इकडं आलो आहे. इकडं मी बघा दोन दिवस तालुक्याच्या कामात होतो, तर माझं काही येणं झालं नाही, तर आज आलो आहे. म्हणजे काय होतं माहिती का, रोज रोज येण्यात आणि चार दोन दिवस समजा खाडा पाडा आपण आलो नाही तर आलोत का की लगेच त्या जमिनीमध्ये त्या पिकामध्ये जे फरक समजा डेव्हलप झाला आहे का ते आपल्याला जाणवत आहे आणि जाणून येत आहे. तर आजच्या चक्करमध्ये मी तुम्हाला सांगतो पूर्णच्या पूर्ण जे प्लॉट आहे का ते हिरवागार प्लॉट झालेला आहे. कारण कशामुळं माहिती आहे का, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि त्याच्यावर बराच काळ लोटून गेला आहे. आता तुम्ही म म्हणता की तुम्ही खतपीत काय टाकला असेल ना, खत आपण कोणचा टाकला नाही काय नाही आणि आपल्याला टाकायचा बी नाही. जे द्यायचं आहे का ते खत आपल्याला जूनमध्ये द्यायचं आहे. गेल्या वर्षी आपण इथं एकरी पाच पोते दिलेत खताचे, त्याच्यामध्ये बी दोन पोते युरियाचे आणि तीन पोत्यामध्ये दहा सव्वीस काही आणि डी ए पी काही द्यायला. तर यंदा आपल्याला काय करायचं आहे, त्यातून बी एक पोतं कमी करायचं आहे, म्हणजे एकरी चार पोते खत द्यायचं आहे. ते बी कवा द्यायचं आहे, जूनमध्ये जेव्हा वातावरण डेव्हलप होईन होईन का तवा. आता तुम्ही म्हणता खत बीत टाकला असेल काय टाकला असेल ना, काय नाही. ह्या बघा ही जमीन पाहू शकतात, पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. जमीन ही ह्याच्यावर आहे, वापसा कंडिशनवर आहे आणि पाणी मागायली म्हणजे जमीन पाणी द्यायला आलेली. आता आपण काय काम करतो माहिती का, ह्याच्यामध्ये गवत उपटायचं. आता ह्या काकरीला गवत आहे, ह्या बघा हे इथं उपटून टाकले, ह्या काकरीचं गवत आपण उपटून टाकलेलं आहे. ह्या बघा हे आपण काय कोणी मजूर लावित नाहीत काय नाहीत, आपला एकट्याचाच रामराटा सुरू असतो. आणि आपल्या कामाचं नियोजन बी तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, आपण काम कसं करतो. आता ह्या प्लॉटमध्ये पाच फुटाच्या पन्नास काकऱ्यात म्हणजे पन्नास असे दांड आहेत. तर आपलं नियोजन कसं असतं माहिती का, रोज एकच दांड उपटायचा, म्हणजे आपल्या मनाला एरी समजा आपल्या मनात सातवण करायला आपण एक जरी दांड समजा उपटीला रोज, तर मग आपलं गवत उपटायचं किती दिवसात होणार आहे, पन्नास दिवसात. पण आपण एका दांडावर आपली समाधानी होत नाही ना. मी समजा दिवसभर मला जर चान्स भेटला का ह्या वावरामध्ये सहा आठ दहा दहा दांड मी गवत उपटितोय. आता एक सुट्टी झाली ती बघा, तिकडं मी हे केलेलं आहे.
दारे धरले होते आणि दारे धरून थोडा टाईम शिल्लक होता. उद्या काय मला यायचं नाही काय नाही, उद्या मी तिकडं आपलं काम आहे जिल्ह्याला, तिकडं जाणार आहे मी मुलाच्या भेटीला. तर म्हणलं एक दोन दांड समजा होते न तेवढेच उपटाव. तर दोन दांड झाले तर अजून एक दांड होते. आता मी तुम्हाला एक ह्याचा व्हिडिओ बनवायलो आहे, कारण हे सर्व हिरवं दिसायले मला, त्याच्यामुळं. आता काय झालं तर माहिती थांबलो होतो, पण काय तर आता सहा वाजून पाच मिनटं झालेत. हे देवबाप्पा बी खाली खाली चालले. तर तर म्हणलं एक व्हिडिओ बनवा, पुन्हा बी मग काय होतंय लय अंधार होते. आता ह्याचे काय बघा तुम्ही, ह्या ऊसाचे शेंडे बघा, हे पान आहेत का, ह्याचा कलर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जरी एखादं पिवळं दिसलं का ते पान बुडातलं. आता हे पान नवं आलेलं आहे, ह्या बघा, हे तुम्ही बघू शकता. तर अशी नजर टाकली का असा तर कलर दिसतंय. ते तिथं प्लॉट त्या लिंबा झाडापाशी लागण आहे, तो लय हिरवागार दिसायचा. त्या व्हिडिओमध्ये मी म्हणलो होतो कांद्याच्या पातीवानी. ह्या कोपऱ्यात एक ते नेट आहे का, तिथं एक प्लॉट आहे, तो बी लय हिरवा होता. पण जवळपास आता दोन्हीची मॅचिंग झाली बरं का, म्हणजे थोडा कलर ह्याचा डाऊन नाही, पण हिरवा झाला आहे. खत नाही पित नाही काय नाही. कारण काय असतं माहिती का, निसर्गामध्ये सर्व म्हणजे खताचं ह्याचं त्याचं नियोजन करून ठेवलेलं आहे. पक्षी आपल्याला त्याचा अभ्यास करून त्याचा उपयोग कसा फुकटमध्ये करून घेता येईल त्याचा विचार करायचा. ह्या पूर्णचे पूर्ण बेट आता इथं बघा, हे बुडातले सध्या कोंब आहेत का, हे बघा हिरवेगार आहेत हे. हे बघा इकडं बघा, ह्या बुडामध्ये कु कुठं बी बघू शकता तुम्ही. आता त्या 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 बुडामध्ये बघा सर्व कलर आहे का. आता पुढचं, आता ह्याच्या पुढचं बी मी तुम्हाला सांगतो हा. आता हे जे कलर आहे का, हे कलर इथं थांबणार नाही, अजून एकदम ह्याला कांद्याच्या पातीवानी असा काळा डोम कलर येणार आहे बरं का, त्यात काही शंका नाही काय नाही. आता इथे सावलीला बघा, उन्हात थोडं मेळ लागत नाही, सावलीला आहे का नाही हिरवगार, आहे का नाही हिरवगार. इथं सावली बोरीचं झाड आहे, हे सावलीला दाखवतो ना, असं लांबणीचं बघताना हिरवगार आहे. हे बघा इकून ही इथंच लागण आहे, त्याचा आणि याचा कलर झाला का नाही मॅचिंग. थोडा काहीतरी एक पाच दहा टक्के वाटतंय समजा पिवळपणा, ते बी लय बघितले बरं का बारकाईने, नाही तर एवढा काय पिवळा वाटत नाही काय नाही, नीट झालं आहे बिना खताचं. मग पाणी बी दोनच झालेत, तिसरं पाणी तिकून सुरुवात केलेली बघा. तर पाणी आपण समजा युरितलं कसं काढतो ना, त्याचा एक मला व्हिडिओ बनायचा बघा, होईन तिथून आपण बघू पुढचा व्हिडिओ जमत असला तर कामाच्या आकाराने दुसरा व्हिडिओ बनवू. तर शेतकरी बंधूंनो काय झालेलं आहे माहिती का तुम्हाला सांगतो मी. आता हे पाचट जिरलं का, ह्याच्या अगोदर दोन वर्षाचं पाचट गाळलेलं आहे, एक वर्ष फुकलं होतं, त्याच्यानंतर फुकलं नाही. आणि हे पाचट जमिनीमध्ये जेव्हा डिकम्पोज होईन का तेव्हा तीन वर्ष होते. कारण मग एन पी के सर्व जे खतं मुतं आपण देऊन खाऊन पडलेलं औषध आहे का तेच औषध आहे, आणि तेच नंतर आपलं जमीन उचलणार आहे. मग त्याच्यामुळं खताची जी पूर्तता आहे का ती बी पूर्तता आपल्या जमिनीमधूनच होणार आहे. कारण कशामुळं माहिती का, आता उड्या आजोबा वारले बघा, तर मी थोडा विचार करीत असतोय. अण्णा म्हणायचे बघा आजोबाला, त्या काळामध्ये मला तुम्ही सांगा कशाचे खतन कशाचं काय होतं हो? तरी जमिनी पिकत होत्या ना. अहो जास्त उत्पन्नाच्या नादामध्ये आणि जास्त पैशाच्या हौसापोटी आपण खतं टाकू टाकू उत्पन्न काढलं, पैसा बी आला आपल्यापाशी. पण मला तुम्ही सांगा पैसा टिकायला आहे का? पैसा बी चालला आणि जमिनीचं बी वाटोळं व्हायले. इतकाले खर्च वाढायला लागला. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, दहा वर्षापूर्वी सोयाबीनला भाव तेवच होता, आपल्या मुगाला भाव तेवच होता आणि आज बी भाव तेच आहे. कापसाचे भाव तेच आहेत. कापसाचा भाव एक दोन तीन हजारांनी वाढला आहे. खर्च किती वाढला आहे त्याचा. ह्या जमिनीमध्ये तुम्हाला सांगतो पंधरा पोते खत घातले, लागण होती बरं का. आता हे दुसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. बैल आपल्यापाशी आहेत, आपण बैलांनीच सरीपिरी काढली. एक रुपया मेंटेनन्स नाही, काहीच नाही. एकशे वीस टन इथं ऊस निघाला आहे. अजून पाहिजे तरी काय, पाच फुटाव. पुन्हा दुसरी गोष्ट, आडाव सोयाबीन राखलं आहे. सोयाबीन बी अकरा का साडे अकरा क्विंटल ह्याच्या आडाव सोयाबीन काढले आपण. तेव्हा एक फुटवा कमी होता समजा त्या सोयाबीनमुळं. आता फुटवा बी भरपूर झालेला आहे ह्याच्यामध्ये. आता राहिला प्रश्न थोडा कानीचा सतवायला आहे, पण कानी बी आपण आता दु तीन महिन्यामध्ये दुसरा येडा आहे आपला, हे बघायचा गवत बघायचा. त्याच्यामध्ये कुठं मोठं जी कानी असती का ती कानी बी आपण उपटून घेत होतो. अजून एक वेळेस आपण बघायची इच्छा आहे, अगर लयच कानी दिसली का दोन वेळेस बी बघू शकतो. तर आपल्याला काय कोणाला पैसे द्यायचे नाहीत, काय नाहीत. आणि जसं चलन तसं कामाचं काय टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. काम तर आपल्या जन्मालाच आहे, काम शेवटपर्यंत चालणार आहे. आता ह्या काम करीत करीत असताना समजा ह्या पातामध्ये मी गवत उपटायलो, इथं जरी समजा यमदेव आले का आणि म्हणले चल बाबा आता तुझा टाईम झाला आहे, तर इथूनच आपल्याला जायचं. त्याच्यामुळे त्याचा काय कामाचा एवढं ताण घ्यायचा नाही, काय नाही. पक्षी करीत राहायचं, करीत राहायचं. कारण काय करायचं माहिती का, सातत्य ठेवायचं. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी. जुन्या काळी नळं होते बघा, नळं. त्या नळाखाली अक्षरशः काळा काळा पाषाणाचा दगड जरी असला का काळा, आणि तिथं जर पाणी टिपकत असलं का तिथं बराबर असा मऊ सुटूक खड्डा झालेला असते. अगर जुन्या विहिरीला आपण पहिले, आता नाही राहिलं बघा, पाणी शेंदीत होतं बकेटानी, मग ती सोल घासायची कुठं दगडाव. मग त्या दगडाव हे माझे बोट आहेत का, हे बोटं जायसारख्या अशी कासण्या पडायच्या, कासण्या अशा खड्डे आमच्या विहिरीला पण होतं. ती विहीर आता नाही राहिली बघा, ती बी लोप पावली. आता पहिले हळूहळू आता ते नामशेष व्हायलं सगळं. कारण कशामुळं, तिथं सातत्य असायचं ना, नळाचा पडणारा थेंब सारखा पडत राहायचा आणि पाणी शेंदायला कोणी ना कोणी विहिरीवर चालूच राहायचं. इळाने माळ दहाच बाजल्या कोणी ना कोणी पाणी काढायचे ना, मालकं हो अगर शेजारी पाजारी कोणी हो. मग तसं ह्या कामामध्ये जर आपण सातत्य ठेवलं का, दहा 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 एकर जरी जमीन असली का एकटा माणूस हँडल करू शकतोय. कारण कशामुळं त्याचं सुरूच राहते. आता हे समजा ग उदाहरणार्थ हे गवत बघायचं काम, हे बांधाच्या कडीला गेलं की पुन्हा पाणी आगर आगर समजा इकड्या हे ज लय लांबलं समजा काम की पुन्हा इकड्या कडीकून सुरू. मग ते गवत होत नाही, गवताला बी बी येत नाही, कोणचा मजूर लावायची गरज पडत नाही आणि खर्चात तर शॅटच नाही ना, खर्चाची गरजच नाही. कारण इथले वरचे वरच सगळे काम होतेत ना, <laughs> बँकेकडे जायची आणि खिशाकडे जायची गरजच पडत नाही.
आणि येतोस का आणि जातोस का म्हणायची गरज नाही. आणि आपण काम केलं का आता ही फट आहे का, एक नाही एक आपण ह्याच्यातलं गवत उपटिणार. हो द्या काम आपलं कमी दुसऱ्यापेक्षा, आपण मागं गवत होणार नाहीत. कारण कशामुळं आपण स्वत स्वतः काम करतो आणि आपल्याला माहिती जरी गवत इसरलं का हे गवत पुन्हा आपल्यालाच उपटायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ खूप मोठा झाला बरं का, आता बास करतो. तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईबर करा. धन्यवाद.